वाळून घे ना आतमध्ये.
एक मिनिट, एक मिनिट. स्वामी समर्थ.
तर मंडळी, कसा आहेसा, बरा आहेसा? तर आजचा दिवस स्पेशल आहे आमच्यासाठी. काय आहे ते तुम्हाला पुढं कळेलच. तर तुम्हाला दाखवतो मी काय आहे ते. तर इथे पहा, स्वामीजींची प्रतिमा स्थापन करण्यासाठी इथं एक प्लॅटफॉर्म तयार करत आहे.
ते कारखाना पण फोन करायचं. मला नंतर लावता.
तर आज गुरुवार आहे. तर मित्रांनो, इथे पहा, असे खूप छान असं एक ही फ्रेम आहे आणि या फ्रेमवर लिहिलेलं आहे की हे घर स्वामींचे आहे, आम्ही स्वामींच्या घरात राहतो. खूप छान असे विचार आहेत हे आणि खरंच खूप छान वाटतंय हे बघायला पण. तर इथं बघा, आम्ही एक बॉक्स अनबॉक्सिंग करत आहे इथे. तर त्याच्यात काय आहे काही क्षणातच आपल्याला कळल. तर माझा भाऊ इथं अनबॉक्सिंग करत आहे. गेस करा काय असू शकते. वाव, छानच, एक नंबर. तर हे पहा मित्रांनो, इथे साक्षात स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
छान आहे पण खूप.
छानच, एक नंबर. तर कमेंट करून सांगा आपल्याला श्री स्वामी समर्थांची प्रतिमा कशी वाटली.
तर इथे पाहू शकता, इथे सर्व तयारी केलेली आहे प्रसादाची. गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.
ठीक आहे, ह्याच्यात माहिती दिली की मम्मी.
काय? हो हो, नंतर वाचले मी ते.
इच्छापूर्ती कछुआ.
ती म्हणायची असली बघून.
चल, कसं घालायचं मला पण नाही माहिती.
चल की, चल चल.
हे हे पण घे.
तर इथं आता
मोठ्याने.
स्वामी समर्थांचं अभिषेक होणार आहे.
दुधानं अभिषेक घालायचा ना.
तर अभिषेकसाठी आता भाऊ
जागो. ते घे ताट. पंचामृत आणि पाणी घ्या.
आणि भावाची बायको, आमच्या काकू सगळेजण बाहेर येत आहे.
पाणी.
ते पंचामृत घे ना.
ये की.
टोपी राहिली.
काय राहिले?
काय कल्याण, ह्या साईडला जरा, म्हणजे त्याला दादाला व्हिडिओ काढायला त्या साईडला जरा.
एक मिनिट दादा. विनायजी.
हे जर जागो.
फ्लॅश.
कापड आणतो पुसायला इथं ना देवाला.
का आणली?
या गं.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
जागोच्या हातात आहे. कासवाला पण घाल.
प्लेट धुवावं लागेल ना.
ते झाडावर पाणी असं टाक की त्या ब-
कासव काढ, असं पाणी खंडाला आणि ते सगळं पाणी त्या झाडाच्या खाली वत, त्याच्या प्लेटमध्ये वत.
हा, पाणी घालते तसं ठेव. ती प्लेट पण घे.
पाणी जरासं आण मम्मी.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
आणि एक थेंब तेवढं पंचामृतमध्ये टाक, कारण ह्याचं पाणी पण मिसळलं म्हणजे ते.
पहिलं वताला पाहिजे तर मग त्या दुसऱ्या पाण्याने होय की नाही?
ते धुतलेलं.
बाकी सगळं झाडाला
स्वामींचं.
हे त्याच्यातच जायचं.
थोडं थोडं.
एकच थेंब टाका.
बोटम
हा का?
तर ते येणार.
इथंच टाक. म्हणजे ठेवू ना असं.
त्या पळीने घाला नाही.
हा हा आ- टाक एक पायाजवळ टाक की तुमच्या सोड चालेल. त्या कासवाला.
तर इथं जोडी जोडीने सगळीजण अं, श्री स्वामी समर्थांना ओवाळत आहेत आणि पाया पडत आहेत.
कुठं जाऊ?
सिनियर आहे ती तुमच्यापेक्षा.
हेच आम्ही मिस करत होतो.
काय झालं?
हेच आम्ही मिस करत होतो.
काय काय
हा.
असं?
काय नाही झालं, तुम्हाला गेल्यानंतर सांगते.
हा, येच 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 दादा, येच. हा, या साईडला ये म्हणताना तिथे, अरे इकडे वहिनीच्या या साईडला.
असू दे की आता, राहू दे.
ते अक्षगंध का नाही काढला मग?
अक्षदा टाका त्याच्यावर.
काय?
दोन्हीवर असं.
अष्टगंध काय म्हणला वेगळं?
आणि सगळ्यांचं ओवाळून झालं की नाही?
काय काढला नाही?
हा, तसंच ठेवलं.
ओळ की जरा.
स्वतः तिकडून घे. झूम आहे ना? व्हिडिओ चालू आहे ना?
चालू आहे, चालू आहे.
फायनली घर स्वामींचं झालं.
समर्थ.
स्वामी समर्थ महाराज की स्वामी समर्थ महाराज की
की जय. जय.
स्वामी समर्थ महाराज की
जय.
सद्गुरु स्वामी महाराज की
जय.
ओवाळून घे ना आतमध्ये.
एक मिनिट, एक मिनिट.
श्री स्वामी समर्थ.
पावसानं पण बघ शुद्ध केलं ते पावसाने बी शुद्ध केलं का नाही?
हं?
श्री स्वामी समर्थ.
अगं ते साखरेचा प्रसादच दाखवला नाही.
चला आता दाखवा
दादा टोपी घालती ना, तो म्हटलं तरी मला टोपी पाहिजे. सगळ्यांनाच वेळाने आठवत आहे, टायमच नाही आठवत.
मम्मी, घर फिरवायचं काय नाही ना?
नाही नाही.
डायरेक्ट मूर्ती ठेवू?
खाली ठेवा.
मूर्ती पाठी ठेवू.
श्री स्वामी महाराज की जय.
जय स्वामी समर्थ.
सोप्यावर बघ चढतोस काय वाटलं, म्हणजे सोप्यावर चढ म्हणजे ठेवायला.
पाय खराब असतो.
असू दे.
श्री स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ महाराज की श्री स्वामी समर्थ महाराज की.
की जय. दादा, माग माग टेकून ठेव, काय प्रॉब्लेम?
मुळ्या आल्या त्या मुळ्यांमुळे.
नाही, मागे जाते की.
नाही नाही जात तेवढंच आहे.
वर होते रे, वर- वर खाली व्हायले.
नंतर काय करायचं? पुढे सपोर्ट न किंवा एकदम.
हे मुळ्या आल्यात ना ते झाडाच्या, त्याच्यामुळे ते वर खाली व्हायले, जाय ना पुढं.
फुल ठेव ना एखादा आणि अक्षता.
काय नाव ठेवलंस तुझं?
काय झालं?
काय झालं रुसली? तिला ना पाया पडायला.
हे बघा स्वामी, स्वामी सुखी ठेवा हा, आम्हाला छान छान असंच ठेवा.
छान. जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती.
अशक्य हे शक्य.
तर मंडळी, आजचा व्लॉग आता मी इथंच एंड करत आहे. आवडला असला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज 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 सबस्क्राईब करा. तर असंच आपण नवीन व्हिडिओ घेऊन नवीन दिवशी भेटूया. चला तर मग, जय शिवराया.
काय ते प्लेट मध्ये द्यायचंय?
तर आता सगळ्यांना प्रसाद वाटप होत आहे आणि स्वामी समर्थांची प्रतिमा इथं स्थापन केलेली आहे.
हा.
खूप छान अशी.
दादा.